नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले. शेपूची भाजी, चपाती पोरींच्या डब्याला खायला केली आणि देवपूजा वगैरे सगळं आवरून पटपट पटपट स्वयंपाक काम आवरून बघा. तर शेजारच्या म्हणजे आपल्या घराच्या पाठीमागं आत्या येतं, तर तोपर्यंत आईनं मी पाठवले म्हाळाचा स्वयंपाक करला, म्हणजे माझ्या बदली परत मी जाते. परत 9:30ला पाणी येते. पाणी याच्या अगोदर अर्धा तास होईल तेवढं होईल. परत पाणी आलं म्हटलं की सगळेच बायका आपापल्या घरी येणार आणि ज्याच्या घरी माळ आहे त्यांच्याही घरी पाणी <laughs> मग ते भरतात. मग परत पाणी भरलं की परत सगळ्या स्वयंपाकाला लागू. त्यामुळं पटकन आवरून चालले. सई तर सकाळीच गेली, परी तर आहे घरात, तिचं पण सगळं पूर्ण आवरलं गेलेलं आहे. तर चला मी पण चालले आणि तिथे काय काय तयारी झाली हे पण मी तुम्हाला दाखवते. सगळी म्हाळ आहे ना, ह्या आत्यानं बघा सगळं घरगुती भेंडी, गवार, कारलं, दोडका सगळं लावलंय. चला, दोडका, आंबाडी झालं का नाही? आहे आमच्या बसले ते घ्या. कुरडी तळ्यात चालले वय. म्हटलं पाणी यायच्या अगोदर अजून अर्धा तास लागते पाणी यायला, अर्धा तास लागते अजून. पटपट आवरा.
शिरीला बसता का वहिनी तुम्ही? मी तळते तसं. का तुम्ही तळता? मी वहिनी केलं.
तळते की.
तळा मग बस.
हां, सरका तुम्ही तेवढं घाणा काढा की.
काय करते वय?
काढा.
चहा करू.
काय काय आवर नको बाई, आता तर पिऊन आले. काय काय आवरलं तर?
शिजवून बिजवून सगळं झालं.
झाला.
भात झाला, हे झाला, वर देवाला समा हेला.
हे दही भात.
दही भात ठेवला.
हा.
पीठ मळून ठेवलं भज्याचं.
लय काम झालंय, लय काम झालं की.
पुरण हे वाटायचं वाटणी अजून.
वाटतंय की पाटावर येत नाही शालन ते मला असं आपलं. हा.
वाटी येते बसा.
हा, चला.
वहिनी गुळान करतो ते.
ते सुंट मिळतंय, अनारशाचं पीठ आलंय, शंकरपाळीचं पीठ आलंय, मळा नुसतं मळायचं. करंजीचं पीठ आलंय, काल बघितलं मी बाजार. काका, आता बायकांना काम करायचं नाही.
असं बसता का तुम्ही?
आ?
उपम्याचं पीठ बसते.
अहो, उपम्याचं साधारण झालं, पण अनारशाचं मिळत होतं मिळत होतं, बाकीचं पण मिळायला लागलाय.
केस हे ठेवा, काढा त्यातलं.
काकांना जोर लावून द्या घोटायला.
4 वाजता उठवल्या.
उठू द्या हो. तरी पाऊस नाही बघा.
पडली होती ते.
घेते. पाऊस नाही बघा शालंत आहे.
जेवढी लागते तेवढी तळा.
खडे येईल अंगावर येईल काय काय?
नाही, चांगलं बसलंय कडे.
पापड तळा आता पापड.
मस्त बसते.
बस का शालंत आहे कुरड्या?
बस झालं, पापड घे. पापड ठेवा तिकडे बघा. होय व?
हो, बघितलंय.
हे जरा खीर असं करा पाहिजे.
पापड घरगुती दिसतंय.
केलेलं आहे ते, चांगलं आहे का?
आणि चांगले की वळखत नाही ते वळखायला.
किती करायचं बस आहे.
बासल की कुरड्या जास्त कोणी खात
अजून तळा कुरडे लागते बाय.
तळू ना?
हा, तळा वशी.
ते गाणं काढा अगोदर.
या पापडाचे काढते आता मग.
बायची नजर लागते करू दे. मी चिसते जरा ना.
ते कशाला?
कशाच आहे चिमटा?
हा, ते
चिमटा चांगला नाही ते.
होय का?
ते आपल्यावर.
नग नग नग. ते ते हिथलं घाण आहे ना.
जाड आहे हो शालन, ते कशा चिमटा आहे तो?
घाण आहे व.
असं आहे होय, मी म्हणते पापड तळायचं.
नाही नाही, पापड नाही. धरा ही तुम्हाला सांगतो वा. ते असं खिरं ही करा माझी ती चिसते.
चालतं का?
नाही होत का?
गुळीला बघू द्या. ते असं खिरीला हे करावं.
शिजले, मस्त शिजले.
शिजले लई.
मी जरा घोटू का काका?
बघा, नाही तर गोष्ट तुम्ही तुम्हाला.
घोटा, ताकद ताकद आहे काकांची, घोटा मग.
बारीक.
भजी तर करले ते. आई, खीर चांगली शिजल्या.
शिजले चांगले मग ते उतरायला लागली, खाली लागायला लागले.
हा. नाही बाई, लागलो नाही जरा सुद्धा.
शिजले चुलीवर चांगले शिजले.
अहो अश्विनी, 100 हेलपाट घातले इकडून तिकडून ते खिरीसाठी.
हा हा.
ए ते.
मऊ सूत शिजले. विकतची आहे ना काका, प्रॉब्लेम येत नाही.
हा.
ते कुठेच आहे.
हा.
ते उलटा ना, उलटा ना.
खालचं का? हा. इतकं ना भजीचं पीठ आहे, तर आणखीन यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि भजी करायला घ्यायचं.
तेल जरा गरम होत आणि पातळ करते, लय घट्ट होतं.
ढिल्ल करायला लागतं ते.
हाय ना, थोडं ढिल्ल करते की.
मी करून देऊ नाही तर?
हा
मी करून देते.
द्या. होय होय, लकीची आमची घाई किती आहे काय माहिती. आणि गवार भेंडी ही बनवायची. अर्धा किलो मळले, जास्त आहे का?
अर्धा किलो जास्त अंदाज.
अंदाजान मळले? अंदाजान मळले का?
तेल घाल गरम तेल.
गरम घालते.
हा हा.
हा, तेल झालं. पावसाच ठेमाले की उतर बरं का.
हा हा, पावशे होते.
नाही होते तोच तर शाल पाऊस तर.
वहिनी, वडी ही सगळं करा आणि मग शेंग कडी तसं पुन्हा करा म्हणलं.
हा, वड्या केला काय मग?
नाही केल्या, तुमच्याशिवाय वड्या करा नाही अशी अशी वडी ते का लागली आता.
अगं खरं खरं खरं. ती लय पीठ घट्ट झालं का नाही, गुटगुळे होतात भजी.
हां हां, नाही चांगलं होत नाही बाय.
लय घटमुट होतात बाई. नाही होत.
मग वहिनीला मी म्हणलं पहिल्यांदा घट मळते म्हणलं, पुन्हा पातळ करते म्हणलं माझं मी.
हा हा ना. नाही, तिथं मस्त मस्त ना भजे तळायचं चालू आहे. म्हटलं चला मी एकटीच करते, दोघे दोघे अवघडा लागले. आणि तिथं काका आणि आमच्या सासूबाई अबदा लागले त्या खिरीच्या ह्याला. तर सुंट बडीशोप वगैरे ना सगळं बारीक करायचं चालू आहे. आणि चुलीवरती आवडते पण लवकर पटपट पटपट पट. तुमच्या चुलीला जाळ पण चांगलं लागतंय, जाळ चांगलं लागतंय. फाकट चूल असल्यामुळं जळण बसते भरपूर.
आणि येळवणी तर किती घट्ट काढले बघा शालन ना.
येळून
मस्त निघाले.
आणि त्याला टाकायला बी समजते ना करून टाकली.
तर भजी झाली, आमटी करायची. हा होय का?
टाकायला पोरांचं बंद केलं, पहिलं पोरांचं होतं लहान बाळ, त्याच्यावर काय होत नाही लहान बाळाच्यावर.
हाय का? लसूण खोबरं
ते पळू द्या की मग.
काय केलं, कोथिंबीर वर वर ठेवली आम्ही. वरचं वरचं घ्या, लसूण वर जास्त आहे, मिक्स खाली नुसतं खोबरं आहे.
होय का?
म्हणजे घ्या, अजून टेस्ट लागते, घ्या घ्या.
घेते.
गरजा लागलाय का काय, का आवाज गाडीचा आवाज आलाय तेच कळेना मला <laughs> पावसामुळं.
काय माहिती. मसाला काय मग हे काढ पीठ मस्त आता आलं कसं काय आता काय खरं नाही, अश्विनीनं कटलंय आणला बाई तिखट.
काय कट तर मस्त आलंय, काढा. <laughs>
तुम्हाला झणाट
नाही, झणझणीतच व्हायला पाहिजे हो. बघा एकदम मस्त असं कट आलंय.
लाल भडक.
हा चांगलं एक मी एक ग्लासभर पाणी वतलं असेल कटाला, मग हे सगळं शिजवून घेतलं, मगच ह्याच्यात ना ही येळवणी मी ह्यात घालणार आहे. येळवणी पण मस्त निघाले,
याच पाणी भरून पाणी येत म्हणता नाही.
भरपूर असं पाणी वतायचं. चुलीवरची येळवणी छानच निघते, छान आहे, मस्त निघते आहे ना, मस्त मस्त एकदम मस्त.
अश्विनी तासाच्या आत शिजते.
माहितीये का?
अहो लय उशीर लागतो काय पोरगीनं आमचं म्हणणं का नळाला जाते पाणी यायला आता खावा येते माहिती आहे तरी वाट बघायली.
<laughs> आणि हा ना पाण्याचं घाई असते.
इकडं तिकडं बघितलं,
गवार फ्राय करायला इकडं दुसरी चूल पेटवली, इकडं आमटी उकळायचे, इथं पुरण वाटायला आमच्या सासूबाई आल्या त्या, आशाताई आल्या त्या.
पण इकडं पण दिसेना, इकडं पण दिसेना.
एक एक जाणार आता सगळे येणार, पाणी भरेल तसं.
पाणी आलंय नळाला बघा.
पाणी आलंय नळाला.
म्हणजे
मरण काय कल्पना तर ह्यात हे टाकताय काय
हे काय हे बरं.
ते?
टाकू का
हा टाका. अहो ते गार झाले ना पुरण.
नाही त्याचं हे करते, त्याचं हे होईल ना.
आता शालन त्या मोठ्या मीठच टाकून ह्याच्यात थोडासा.
हा
हा
हळद पुडी टाकू
पाण्याची इतकी घाई ना, अशा तर गेल्या. तर आता पुरण वाटायचं ह्या आत्यावरती आले. आता पाटावर सोपं वाटतं का ह्याच्यावर? मग कशावर तुम्हाला पाटर येत असेल तर पाटर करा, अवघड होत असेल तर.
अवघड होते पाटावर लबी ह्याच्यावर लबी ही गरम गरम वाटायला लागते.
होय ना, होय ना. आणि इकडे ना गवार टाकले आम्ही.
टाकायची बारीक ह्याच्या मापात चांगली, ह्याच्या मापात मला वाटतं कढी जर
बरोबर आहे नाही सांगा भाऊ कल्पना ताई? नाही तुमच्यासारखं होऊ द्या. तडक्यात टाकू का?
आहे का नाही
हा तिळ नाही आणत सांगितलं शालंताईला. वड्याच तयारी, तेल, जिरे, मोहरी आणि काल बारीक केलेला मसाला, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घातलंय आणि हळद मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. बस दुसऱ्या ताटात थापूया.
ताटात घ्या तुम्ही काढून. असू द्या असू द्या.
तेल लाव्या तेल.
तेवढं घेऊन जा.
तर ना सगळं स्वयंपाक व्हायला 12 वाजले आणि त्यांच्या घरात करायला कोण नाही आणि असं एकमेकाला आम्ही मदत करतो. आणि आज ना पाण्याचा दिवस असल्यामुळं काही बायका आलेत, काही बायका आलेले नाही, तर सगळे पदार्थ मीच बनवले. आणि खीर जर सोडली तर खीर पण त्यांनीच घोटली. आई आणि शालनताई काय केलं मला काय माहीत नाही. आणि पुरणपोळ्या मात्र ना काही लाटून मग मी घरी आले होते, तर घरातलं पण थोडं बघायचं होतं. तर एवढीच भांडे येतं, एक तवा आणि चहाचं पातेलं बस. म्हटलं आता ते ती हा आई कुलूप लावून येते मी 4 वाजता, म्हटलं आता ते धुवून घ्यावं. तर परत फोन यायला लागले, तर आळीपाळीनं आम्ही बसतो ना, मग मी पण सकाळी खूप असं लवकर गेले होते आणि थोडंसं रेस्टवरती घरी आले होते. म्हटलं आता तयार बियार होण्यापेक्षा पटकन तिथं जावावं आणि जेवणाचे ताटे वगैरे करावं लागतं. जे पहिली पुरुष पंक्ती बसते ना त्यांची ताटं करायची, परत ती ताटं धुवून घ्यायची, मग सगळे आपण जेवायला बसतो. तर अशी मजा खूप येते आजच्या दिवशी आम्हाला. आजपासून स्टार्ट सगळं जेवणं खाणं पिणं असं चालूच असते. आणि कपड्यांचे रेलचाल आत बाहेर आत बाहेर चालले, त्यात थोडासा वेळ गेला. म्हटलं चला आता तुमच्याशी थोडं बोलावं, मग तिथं जावावं. आईनं म्हटलं तुम्ही जावा, मी लॉक घालून येते. तर चला. तर आहे ना सईपरीची रूम साफसफाईला नाही, खुर्चीवर नाही, एक एक घेऊया की आई. तर ह्यांच्याशिवाय काय बाकीचं काय काढता येत नाही. हे द्या खाली सूप येत असतं.
घाटू.
सकाळी घरातलं सगळं आपलं आवरायचं, पोरींची डबे, कपडे, भांडे, देवपूजा सगळं आवरून 9पर्यंत ज्यांच्या घरी माळ आहे त्यांच्या घरी जायचं, तिथून सगळं आवरायचं. आज तर माझं ना मी तिथे गेल्यानंतर निम्म्याच्या वरती सगळी कामं आवरले होते आणि जेवण यायला घरी बरोबर 2:30 वाजले होते. तिथून आल्यानंतर लय झाले एक 10-15 मिनिटांना थोडेसे कंबर टेकवली असेल. आणि ह्यांना मळ्याला जायचं होतं मोटर चालू करायला. मस्त पावसाचं वातावरण झालंय, पण इतकं पाऊस नाही, त्यामुळे मोटर चालू करू लागते. आणि वर चढले की तुम्ही लोक पण सगळे वरडता, परत हे वरडता, तुम्हाला घरात दुसरं इतर साहित्य दिसणार नाही. जे एरियाचे वगैरे मोकळे ठिके आहेत ते धुवून धुवून बांधून ठेवलेले आहेत, ते सगळं
सहज करू का बाहेर नेऊ का?
बाहेर नेऊन बाहेरच ठेवूया आता.
काढून घेतलं. ते सगळं आता ना समोरच्या लेंटलवरती ठेवायचंय. तर सगळी मोजून ना इतकं म्हणजे एकदाच साफसफाई झालं का मग त्याचं ना मोठंच्या मोठं पाल म्हणजे चवाळ शिवायला द्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण एखादं पीक रास करतो आणि पावसाचं जर वातावरण झालं झाकायला वगैरे म्हणजे मदत होते त्याची. ते सगळं काढून घेतलं.
आणि जे काय माझं जे जे ह्यांनी वरचं एक एक साहित्य काढेपर्यंत एक एक माझं पुसायचं चालू आहे.
कोष्टी पळून चालले त्याला मारा पहिला.
एक ना एक सगळं साहित्य आम्ही खाली घालू म्हणजे खाली करत असतो.
तुमच्या पुढं कोष्टी पळून चालले. ठीक आहे बाकी तिथं बरोबर.
सगळं पूर्ण मोकळं रूम. मग तिथून ह्यांना म्हणजे ह्यांनी जर साफसफाई करायला गेलं की मला पटत नाही.
पुढं पुढं.
इथं तिथं काहीतरी एखाद्या गोष्टीचं अंड तर दिस किंवा बारीक गोष्ट तर दिस, ह्याच्यावरून आमचं दोघांचं तू तू मैं मैं इतकं होतंय ना, आता तुम्हाला <laughs> काय सांगू आता. तर हे बघा सईपरीला म्हणजे आपलं ट्रॉफी मिळालेलं होतं गणपतीच्या वेळेस. तर पोरींचा जरा मूड ऑफच झाला, कारण की प्रत्येक ह्याच्यात एक एक नंबर येऊन सुद्धा म्हणावं असं इतकं चांगलं बक्षीस वगैरे दिलेलं नाही आहे. त्यामुळं का मी व्हिडिओमध्ये दाखवलेच नाही, कारण की सन्मान चिन्ह पण इतकं कमी दर्जाचं मला वाटत होतं ना, एकदम थर्माकोल टाईपच होतं. इतकं मुली मेहनत करून ना संध्याकाळचं गणपतीजवळ जातात, स्पर्धेत भाग घेतात, पण काही उपयोग झाला नाही मला तर माझ्या मते असं वाटतंय. कारण की बघा इतके तुम्ही वर्गणी गोळा करता मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी, शालेय उपयोगी जर तुम्ही जर एखादे साहित्य, बॅग, टिफिन बॅग, बॉटल असं जर दिलं, मुलं पण हरकून जातात. असं काही हरकत नाही, स्पर्धा घेणं आणि स्पर्धेत भाग घेणं, जिंकणं हेच महत्त्वाचं आहे म्हणायचं. पण मला एक रागच आलं की इतकं वर्गणी गोळा करून तुम्ही लहान मुलांना इतकं कंजूस करताय. त्यामुळे मी पोरींची बक्षिसं काय दाखवले नाही आहे. थोडं थोडं ठोक ठोक कामं, जसं की फॅन पुसायचं, टेबल पूर्ण पुसायचं, इकडं तिकडचं किती जरी दररोज तुम्ही घर स्वच्छ जरी ठेवलं, काय माहीत कुठून धुरळा वगैरे येतो काय माहिती नाही, पण इतकी घाण निघते ना. आणि आज दिवसभर इतकं थकवा, इतकं दमवा आलेलं ना, एवढ्या जणांचा स्वयंपाक बनवायचं, परत घरची साफसफाई करायचं म्हटलं की खूप दमायला येतं.
संध्याकाळचे ना आता 7 वाजत आले, तर हा सगळा असा राडा काढायचा आमचं चालू आहे. आणि जे आणलंय त्यांना असं हे बघा आमच्या शालन ते असं ताट करून द्यालेत, आता ह्याच्यावरती झाकून द्यायला लागलेत आता सगळं साहित्य. आणि ज्याला त्याला ह्याला त्याला अन्न वेस्टेज घालण्यापेक्षा आपलं खाणं पिणं होऊन जाते प्रत्येकाचं, म्हणून असं द्यायचं चालू आहे. हे बघा असं. आज मला पण ना आपल्या स्वयंपाकाला सुट्टी आहे, बास का तुला? मला पण स्वयंपाकाला सुट्टी आहे, तर इथंच जेवण भरपूर झालंय, दुपारचं हल्लं नाही अजून, जेवणाचा चहा सुद्धा घेतला नाही. पण हां पाणी पी की. <laughs> पण त्यांचं असं एक हट्ट आहे की सई परी आलेल्या नव्हत्या, त्यांचं पण जेवण घेऊन जा. परी येऊन इथं जेवण गेली, पण सई का आलीच नव्हती. आणि ह्याने दुसऱ्या माळाला गेले होते, ह्यांच्या मित्राच्या माळाला. आज बऱ्याच ठिकाणी माळं होती, तर अशी वाटणी वाटणीनं आम्ही येत असतो. तर चला म्हटलं आता संध्याकाळचं जेवणाला शालंत दिले ते सुट्टी तर ठीक आहे म्हटलं. तर चला आता जेवणाचं तर काय प्रॉब्लेम नाही, तर व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर.